फार काय वेगळं काय नाही.
ते शॉर्टमध्ये होते, बाकीचं बरं.
नमस्कार. सालाबादप्रमाणे गोकुळाष्टमीनिमित्त धनंजय महाडिक युवा शक्तीच्या दहीहंडी स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षी खरं म्हणजे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी प्रत्येक वेळी आपली स्पर्धा असतात, परंतु यावेळी अधिवेशन असल्यामुळं दिल्लीला मी त्यावेळी उपस्थित राहू शकत नाही आणि म्हणून ते थोडेसे 5 दिवस पुढे घेऊन 24 ऑगस्ट रोजी आपल्या युवा शक्तीच्या दहीहंडीच्या स्पर्धा होणार आहेत. सर्वप्रथम महाराष्ट्र शासनानं दहीहंडीच्या या साहसी खेळाला, या स्पर्धेला साहसी खेळाचा दर्जा देऊन गोविंदामध्ये पथकामध्ये सामील जाणाऱ्या गोविंदांना 10 लाख रुपयाचं सुरक्षा विमा कवच दिलेलं आहे. त्याबद्दल मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या लक्षात असेल, आम्ही जवळजवळ 17-18 वर्षापूर्वी दहीहंडी सुरू केली आणि त्यावेळेसपासून आम्ही मागणी करत होतो की त्याला साहसी खेळाचा दर्जा मिळावा, गोविंदांना सुरक्षा विमा मिळावा, कवच मिळावं. साहसी खेळाचा दर्जा तर मिळाला होता, परंतु आज यावर्षी जर कुठं अपघातामध्ये एखादा गोविंदा दगावला तर त्याला तब्बल 10 लाख रुपयाचं अनुदान देण्याचं शासनानं निर्णय घेतलेला आहे, ठरवलेला आहे. त्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन करत आहोत. नेहमीप्रमाणे ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये हा दहीहंडीचा थरारक खेळ होणार आहे. 3 लाख रुपयाचं बक्षीस, पहिलं बक्षीस या स्पर्धेमध्ये असणार आहे. त्याचं उद्घाटन 24 तारखेला 4:30 वाजता आमचे नेते सन्माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, नामदार प्रकाशरावजी आबिटकर जे आपले पालकमंत्री आहेत, नामदार हसनजी मुश्रीफ, आमदार अमल महाडिक, राज्य मंडळाचे अध्यक्ष राजेशजी क्षीरसागर, खासदार धैर्यशीलजी माने, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रजीत नरके, आमदार राहुल आवाडे, माजी आमदार महादेवराव महाडिक, आमदार अशोकराव माने आणि सर्वच लोकप्रतिनिधी यांच्या समवेत त्याचा शुभारंभ होणार आहे. आपण नेहमीच्या तारखेला स्पर्धा घेत नाही आणि त्यामुळं 8 दिवस पुढे घेत असल्यामुळं मोठ्या प्रमाणात संघ उपलब्ध होणार आहेत. कारण कसं आहे, गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी बऱ्याच ठिकाणी दहीहंडी असते परंतु ज्या दिवशी आपण घेणार आहे त्या दिवशी कुठेही दोन जिल्ह्यामध्ये सगळे सांगली, kolhapur सगळीकडून मला फोन आले. आपली तारीख ठरवल त्याप्रमाणे ते आपली तारीख बदलतात, कारण सगळे लोक आपल्याकडे येतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणात संघ आत्तापर्यंत मला वाटतं 15 एक संघाने आपल्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणखीन ते वाढतील, जास्ती संघ इथं येतील आणि म्हणून त्यांना उत्तेजनार्थ सुद्धा अनेक बक्षीस असतात. 5 थर सलामी देणाऱ्या पथकाला काही कमकुवत संघ असतील तर त्यांना 5,000 बक्षीस, 7 थर 6 थर केले तर 10,000 आणि 7 थर केले तर 15,000 ही बक्षिसं आपण घोषित केलेली आहेत. एखादा थर ढासळला आणि काही गोविंदा जर जखमी झाले तर त्यांच्यासाठी CPR hospital आणि सिद्धिगिरी हॉस्पिटल या दोन्ही ठिकाणच्या रुग्णवाहिका आणि डॉक्टरांच्या पथकासह, म्हणजे इमर्जन्सीला काय असेल तर तिथल्या तिथं त्याचे उपचारसुद्धा सुरू केले जातात. या स्पर्धा अतिशय म्हणजे नियमानुसार व्हाव्यात या दृष्टिकोनातून हे सगळे लोक मेहनत करतायत आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात अट्रॅक्शन असते, कारण तो खेळच तसा असेल. आपण त्याला बाकी ग्लॅमरही बऱ्याचपैकी असते, लाईट, साऊंड, गोविंदा पथकाला किंवा पब्लिकला थिरकवणारी गाणी, अशा दृष्टिकोनातून एक मोठा इव्हेंट असतो आणि लोक त्याला <clears throat> खूप चांगला प्रतिसाद देत आहेत. आणि अशा या स्पर्धेचं आपण सगळ्यांनी त्या दिवशी प्रक्षेपणही करावं, जे लाईव्ह करू शकत असतील त्यांनी लाईव्ह करावं आणि बाकी वृत्तपत्रामधून आपण नेहमी देतच असता, तर ते जास्तीत जास्त प्रमाणात द्यावं आणि या पथकांना, गोविंदांना आपण सगळ्यांनी प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा एक नेहमी प्रयोग असतो, तो त्यासाठी आपण सगळ्यांनी साथ द्यावी. वर्षभरामध्ये स्पोर्ट्समध्ये ज्यांनी नाविन्यपूर्ण काही कामगिरी केली असेल अशा सगळ्या मुला-मुलींचा सत्कार आपण तिथं करतो आणि तो याही वर्षी करणार आहोत. त्यांची लिस्ट बनवायचं काम सुरू आहे. अगदी जिल्हा पातळीवरून नॅशनलपर्यंत आपल्या जिल्ह्यातली जी मुलं चमकलेली आहेत, मुली चमकलेली आहेत, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकलेले आहेत, अशा सर्व खेळाडूंचा सुद्धा इथं सत्कार होणार आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आपण नेहमीच करत असतो. त्यांनाही बक्षिसं दिली जातात, त्यांना ट्रॉफी दिली जातात. असा एक परिपूर्ण कार्यक्रम आमचा दहीहंडीचा असतो.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.